श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्याला माहीत आहेच की धार्मिक विधीमध्ये पिंपळ, तुळशी, वड, शमी यासारखे अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. या वनस्पतीमध्ये अनेक औषधी तसेच दैवी गुण देखील आहेत. याच झाडापैकी एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे, म्हणजेच उंबराचे. औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. आपल्या भूतलावर असणारा कल्पवृक्ष म्हणजे औदुंबर. औदुंबराची मनोभावे पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्रीहरी विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचे फक्त दर्शन केल्यानेही आपल्यातील राग शांत होतो. या झाडाला नेहमी फळ येतील असा आशीर्वाद विष्णुदेवांनी औदुंबराला दिला होता. औदुंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपल्यावरील सर्व आपत्ती दूर होतात. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. औदुंबराच्या झाडाखाली नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली ब्राह्मण जेवायला घातले तर अनेक ब्राह्मणांना भोजनदान घातल्याचे पुण्य प्राप्त होतं. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या झाडाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्यास अनंत पटीने पुण्य मिळतं. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी, ऐश्वर, धनधान्य, समृद्धी यांचे कधीच कमतरता भासत नाही. औदुंबराच्या झाडाला पाणी घालण्याचे फायदे आज आपण पाहणार आहोत. जेव्हा भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी नरसिंह अवतार घेतला होता तेव्हा त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्यांच्याशी झालेल्या लढाईत नरसिंहाला जखमा झाल्या व त्याच नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी आपली नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नरसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. औदुंबराच्या झाडाचा संबंध थेट शुक्राशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय.
फलदायी होऊ शकतात. असे म्हटले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो. यासोबतच पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. शुक्र हा संपत्ती आणि ईश्वराचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तेथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. जर तुम्ही औदुंबराच्या झाडाला पाणी घातलं तर श्रीमंत होण्यासोबत सर्व समस्याही दूर होतात. जर तुम्हाला शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवायचे असेल तर उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण कराव्यात. ओम शाम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काट्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होतो. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. आपल्या जीवनात समृद्धी यावी असे वाटत असेल तर त्यासाठी दररोज औदुंबराच्या झाडाला पाणी घालावे. पण दररोज शक्य नसेल तर निदान गुरुवारी तरी औदुंबराला पाणी घालावे. 11 प्रदक्षिणा घालाव्यात. त्यानंतर झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. जर प्रेमविवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी मार्गशीर्ष तथा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तेथील थोडी माती आणून आपल्या घरातील कुंडीत टाका. जर मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित नसेल तर त्यासाठी रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन नामस्मरण करावे. महिनाभरात मन स्वास्थ्य सुधारतं असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य असणे गरजेचे आहे. औदुंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने औदुंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याच्या सानिध्याने आपल्याला मानसिक स्वास्थ्य सुधारण्यास मदत होते. जितके महत्त्व औदुंबराच्या झाडाला आहे तितकेच महत्त्व गायच्या पूजा करायला सुद्धा दिले जाते. कारण तुम्ही दत्तगुरूचा फोटो हा पाहिलेला असेल. त्या फोटोमध्ये त्यांच्या मागे एक गाय आणि 4 कुत्रे हे आपल्याला अवश्य दिसतात. तर दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबर वृक्ष हे भक्ताचे पूजन्य रूप आहे, कारण त्या वृक्षामध्ये दत्ततत्व हे जास्त प्रमाणामध्ये असते आणि गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि ऋग्वेदाने गायला अगण्य म्हटले आहे. अर्थवेदात गायला संपत्तीचे घर म्हटले जाते आणि पौराणिक मान्यतेनुसार गाय हे विष्णूचे रूप आहे आणि दत्तगुरू हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्रीहरी विष्णूचा एक अवतार आहे. गाय सर्व वेदमय आहे, म्हणून या दिवशी गायची सेवा उपासना ही आपल्याला अवश्य करायची आहे. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. सर्व देवी देवतांच्या पेक्षाही गायीचे महत्त्व हे खूप जास्त आहे. आणि या दिवशी जर तुम्ही दत्तगुरूंची कोणतीही सेवा नाही केली पण गायला ही एक वस्तू खाऊ घातली तर साक्षात दत्तगुरू हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. जर तुमच्या मनात काही इच्छा असेल, प्रयत्न करून तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, काही अशा अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप महत्त्वाचा एखादा काम आहे, अगदी तुम्ही 100% प्रयत्न केला काम हे पूर्ण होण्यासाठी आले, परंतु काहीतरी अडचण आली आणि पुन्हा ते काम तुमचं थांबलं असेल, त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सतत तुम्हाला पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल, पैसे यायचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, आजारपण असेल, घरातील गरिबी संपत नसेल, तर तुम्ही उद्या दत्त जयंतीच्या दिवशी गायला ही एक वस्तू खाऊ घाला. ही वस्तू शनिवारी गायला खाऊ घालणार असेल तर सायंकाळी 5 वाजल्यानंतर गायला खाऊ घालायची आहे, कारण तेव्हा पौर्णिमा ही सुरू होणार आहे. आणि जर तुम्ही शनिवारी खाऊ घालणार नसेल तर रविवारी तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये खाऊ घालू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचे आहे आणि हे कणिक मळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ घालून एक गुळाची चपाती तयार करायची आहे किंवा जेव्हा कणिक मळणार त्यात गुळाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी घालून तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचे आहे. त्यानंतर या कणकेचं एक चपाती बनवायची आहे. यानंतर ती चपाती एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि त्या चपातीवरती 2 केळी ठेवायची आहेत. पिकलेली जी पिवळ्या रंगाची केळी असतात ती 2 केळी चपातीवरती ठेवायची आहेत. त्यानंतर एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडे हळद, कुंकू आणि अखंड अक्षदा आहेत त्या टाकायच्या आहेत. एक शुद्ध गायचा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या सगळ्या वस्तू एका ताटात घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये जायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गाई वासरांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे, त्याला दिव्याने ओवाळायचं आहे आणि काही वेळासाठी हे ताट तिथेच ठेवायचं आहे. दत्तगुरूचा फोटो मूर्ती असेल तर त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे किंवा स्वामींचा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. 5 मिनिटासाठी हे ताट तिथेच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर हे ताट गाईपाशी घेऊन जायचं आणि सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गायला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जी चपाती आणि 2 केळी आहेत ती दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत आणि गायला खाऊ घालायचे आहे. असे केल्याने नकारात्मकता दूर होतात आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. यानंतर गायला प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना आहे ती व्यक्त करायची आहे. यानंतर आपण कुत्र्याविषयी जाणून घेऊया. दत्तासोबत 4 कुत्रे असतात. हे 4 कुत्रे जे आहेत तर ते म्हणजे 4 वेद मानले जातात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे 4 वेद जे आहेत तर ते म्हणजे 4 कुत्रे. आणि दत्तजयंतीला कुत्र्याला जर तुम्ही काही खायला दिलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. दत्तगुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. कुत्र्याला खायला घातलं तर अतिशय उत्तम. काय करायचं आहे आता, या त्या दिवशी उपवास असणार आहे तरीसुद्धा खायला देता येईल अशी चपाती बनवायची आहे. कुत्र्याला खायला देण्यासाठी ताजं पीठ असावं आणि ताज्या पिठाचीच चांगली ताजी बनवलेली चपाती द्यायची आहे. बाकीच्या दिवसामध्ये आपण शिल्लक राहिलेलेही घालतो, पण असं नाही करायचं. दत्त जयंतीचा दिवस हा आहे आणि कुत्र्यामध्ये सुद्धा दत्त महाराजांचा वास असतो, त्यांना ही चपाती खायला घालायची आहे. कुत्रा ही जी आहे ते कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि कुत्र्याला खाऊ घातल्याने आपल्यावर येणारं संकट टळतं. कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या अपघाती मृत्यू जो आहे तो होत नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पाहिलात, ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.